फुलंब्री शहरातील सर्वधर्म समभावाचे प्रतीक हजरत सय्यद जमालशाह वली दर्गा शरीफच्या सुशोभीकरण आणि विकास कामाचं भूमिपूजन ज्येष्ठ समाजसेवक नफीस पटेल आणि ज्येष्ठ नागरिक अफसर हुसेनी यांच्या हस्ते करण्यात आले.
यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरपंचायत सभापती जफरुद्दीन चिस्ती आणि पोलीस उपनिरीक्षक श्रीनिवास धुळे यांच्यासह गावकरी आणि भक्तांची उपस्थिती होती. भूमिपूजन सोहळा हजरत सय्यद जमाल शाह वली बाबा दरगाह परिसरात 11 फेब्रुवारी रोजी सकाळी मान्यवरांच्या हस्ते पार पडला. भूमिपूजन सोहळ्यानिमित्त दरगाह शरीफवर प्रमुख मान्यवरांच्या हस्ते चादर चढवण्यात आली. सुशोभीकरणानिमित्त दरगाह शरीफच्या चारही बाजूंनी सिमेंट वॉल कंपाऊंडची भिंत बांधून चारही कोपऱ्यामध्ये भव्य असे चार मिनार उभारण्यात येणार आहे. हे कार्य बाजार वर्गणीतून करण्यात येणार असून यास किमान अंदाजे 3 लाख रुपयांपर्यंतचा खर्च येणार आहे. तसेच सुशोभीकरणाचं काम हे येणाऱ्या उरूस अगोदरच पूर्ण करण्यात येणार आहे, अशी माहिती मुजावर मुजम्मिल सिद्दीकी यांनी दिली आहे. यावेळी उरूस समितीचे अध्यक्ष अजय गंगावणे, उपाध्यक्ष इम्रान खान यांच्यासह अजहर सय्यद, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक ॲडव्होकेट आसिफ पटेल, संजय मोरे, इस्माईल खान, अकबर शाह, अय्यूब पटेल, शाकीर पठाण, वसीम पटेल, अशोक नागरे, दामू अण्णा मस्के, मुकेश जोशी, भगवान गंगावणे, इद्रिस पटेल, मोहसिन हुसेनी यांच्यासह नागरिकांची उपस्थिती होती. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri.